स्वराज्य न्यूज मराठी माझा हक्क राज्य स्वराज्य इगतपुरीतील प्राणी संवर्धनासाठी कार्यरत जीवाश्रय अॅनिमल वेलफेअर शेल्टर या संस्थेला आमदार हिरामन खोसकर यांनी भेट दिली ही भेट सामाजिक कार्यकर्ते आतिश अण्णा दोंदे यांच्या पुढाकारातून झाली यावेळी आतिश दोंदे यांनी भारताचे पहिले रॅबीज अँड झोनोटिक रिसर्च सेंटर युनिट एक इगतपुरी स्थापन करण्याचा प्रस्ताव आमदारांसमोर सादर केला या केंद्राद्वारे रेबीज तसंच झुनॉटिक आजारांवरील संशोधन लसीकरण बचाव कार्य तसंच क्वारंटाईन सुविधा उभारण्याचा संकल्प आहे आमदार खोसकर यांनी संस्थेच्या कार्याचं कौतुक करत शासन स्तरावर आवश्यक सहकार्याचं आश्वासन दिलंय त्यांनी इगतपुरी तालुका रेबीज मुक्त क्षेत्र म्हणून ओळखला जावा असंही आवाहन केलंय गेल्या तीन वर्षात जीवाश्रय संस्थेनं शेकडो प्राण्यांचे जीव वाचवले असून ग्रामीण भागात जनजागृती केली आहे आतिश दोंदे यांच्या पुढाकारामुळं हा उपक्रम जिल्ह्यात प्राणी संवर्धनाचा नवा अध्याय ठरेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली न्यूज ब्युरो स्वराज्य न्यूज मराठी इगतपुरी